नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. प्रवासी वाहतुकीचं वाहन चालवताना मोटर कॅब, मोटर कॅब म्हणजे सहा सीटच्या आतली जी वाहनं आहेत त्याला मोटर कॅब म्हटलं जातं, सहा सीटच्या आतली. तर आता मोटर कॅब ही पर्यटक परवान्याची ही सहा सीटच्या आतलीच गाडी आहे. हा ओला कोला माफिया हा बेकायदेशीरच चालवतोय आणि सगळी वाहतूक व्यवस्थेची वाट लावलेली आहे. ह्याला आता कुठल्याही परिस्थितीत हा कायद्यात येणार तर लायसन घ्यावंच लागणार आहे त्याला. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे पर्यटक परवाने हे नगरपालिका हद्दीत व्यवसाय करूच शकत नाहीत. आणि माफिया हा एक ऑनलाईन माफिया आहेत हे. आणि आता ऑनलाईन माफियांचं प्याव सुटायला लागलं ॲप तयार करायचं आणि एकमेकांना गुमराह करायला लागले. तर आता लवकरच एका कायद्याची अंमलबजावणी होणार, जी म्हणजे प्रवासी वाहतुकीत चालव चालवणाऱ्या मोटर कॅब यांना प्रवासी वाहतूक करण्याचा बिल्ला असेल तरच तो ड्रायव्हर स्टेअरिंगवरती बसणार, नसेल तर त्याला दहा हजार रुपये फाईन आणि त्याच्या मालकाला दहा हजार रुपये फाईन. हा सरळ सरळ कायदा आहे. त्याच्यामुळं ओला कोलाला जे गाड्या चालवतात त्यांना प्रवासी वाहतुकीचा बिल्ला हा काढावाच लागणार आहे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं. आता मोटर कॅबमध्ये बी रिक्षा येतेच, म्हणजे प्रत्येकाला प्रवासी वाहतूक ज्याला वाहन चालवायचं आहे त्याला बिल्ला हा लागतोच. आणि तो जर बिल्ला नसेल आणि ओला कोलाचा कोण बी ड्रायव्हर असून द्या, त्याच्यावरती कारवाई होणार आणि त्याच्या मालकावरती बी कारवाई होणार. मग त्यानं बिन प्रवा बिल्ला नसणारा प्रवासी वाहतूक करायसाठी ड्रायव्हर ठेवलायच कसा? मालकाचा हा दोष आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. ओला कोला हा कुठल्याही परिस्थितीत कायद्यात हा येणारच आहे आणि त्याला आणायचाच आहे, त्याला कायदे शिकवायचे आहेत. हा ऑनलाईन माफिया आहे, एक करोड रुपयाचं दररोजचं कमिशन कमवतो, हे मात्र लक्षात ठेवायचं. त्याचं ॲप बंद व्हावं लागलं तरी चालेल, आपणाला कोर्टात चॅलेंज करावं लागलं तरी चालेल, पण ओला कोला हा कायदेशीर कचाट्यात आता घावलेला आहे. कारण आता हे मॅटर कोर्टात होतं, हेच लोक कोर्टात जातात जातात ते चांगलंच होतं, आम्हाला मुदत द्या म्हणून फक्त नामनिर्देशन ह्यांनी केलेलं आहे पाच पाच लाख रुपये फी भरून, आणि ह्यांना भाडं ठरवायचा वगैरे कुठला अधिकार नाही. आणि शासनानं ॲप आधारित ज्या गाड्या चालतात त्यांना पाच किलोमीटरचा मिनिमम स्टेज हा शासनाला करावा लागेल. आणि दुप्पट भाडं म्हणजे काळ्या पिवळ्या रिक्षा टॅक्सीची आणि जे भाडं आहे त्याच्या दुप्पट भाडं आणि मिनिमम त्याला सवारी ही पाच किलोमीटर स्टेजची द्यावी लागेल. तर हा कायद्याच्या कक्षेत आपोआप येणार आहे. आणि तो ओला कोला काय म्हणतो, आमच्या गाड्या आहेत, ह्याचं काही सुद्धा नाही हो. ह्याचं एक ॲप आहे, ॲप, आणि ह्या गोरगरिबांच्या गाड्या आहेत आणि हितो नियंत्रणाच्या बाहेर हे गेलेलं आहे. आणि आर टी ओमध्ये सगळे दलाल वगैरे हे पर्यटक परवाने काढून देत आहेत. हा एक लोचा आहे. कंपनीवाले आपल्या गाड्या खपाईसाठी ते देतात. तर ह्यांच्यावर कुठल्याही परिस्थितीत नियंत्रण येणार. मी महाराष्ट्रातील रिक्षा टॅक्सीवाल्यांना सांगू इच्छितो, तुम्ही मीटरनंच व्यवसाय करा, प्रवाशांना नाराज करू नका. यश तुमचं आहे, हे बेकायदेशीर आहे आणि ह्यांना कायद्यातनच ह्यांना काम करावं लागेल आणि ह्यांना मग आता कळेल. तर प्रत्येक रिक्षा टॅक्सीवाल्यांनी मीटरनं व्यवसाय करा, मीटरनं प्रवाशांना नाराज करू नका, तर प्रवासी तुमच्या समोर राहतील. आता बाईकला वगैरे काय कुठली परवानगी दिलेली नाही. हे पैसेवाले धनिक पैसे कमावण्यासाठी आम्ही सेवा सुधारणार सेवा सुधारणार करतात आणि हेच धंदे टाकतात. हेच लोक आता ॲप चालू करणार आहेत बघा. बेकायदेशीर काम सगळं महाराष्ट्रातलं बंद होणार. आणि ओला कोलाला जर स्वतःची परमिट घ्यायची असतील तर त्याला निलावानं परमिट घ्यावीच लागतील. दुसऱ्याची गाडी दुसऱ्याचं परमिट देताच येत नाही. आणि दुसऱ्याला ह्या रिक्षा टॅक्सीवाल्यांनी ॲपला जोडून करार केलायच कसा? पर्यटक परवान्यांना व्यवसायच करता येत नाही आणि ते भाडं ठरवायचं असते पर्यटकानं, ज्यानं गाडी बुक करायची त्यानं ठरवायचं आहे. हा कोण भाडं ठरवणार आहे? ओला कोला उबेरवाला. पर्यटक परवान्याचं भाडं हे प्रवासी आणि तो परवानाधारक म्हणजे ज्याची गाडी आहे त्यानं आणि प्रवाशाने ठरवायचं आहे. ओला कोला हा कमिशन एजंट आहे, हा फसवणूक करणारा आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि तो गुगल मॅपवरनं भाडं देतो काय? अरे कायदाच नाही कुठला तर, आणि हा कुठला कायदा होईलच आणि प्रवाशांनीच ते भाडं ठरवायचं आहे. हेही मात्र तितकं ठरवाय. प्रवाशाला जर परवडलं तर तो देईल, त्या गाडीवाल्याला परवडलं तर घेईल, पण नगरपालिका हद्दीत त्याला म्हणजे ज्या प्राधिकरणात त्याची गाडी नोंद आहे तिथं त्याला व्यवसायच करता येत नाही. कायद्यानुसार कायद्यानंच महाराष्ट्रात काम होईल. रिक्षा टॅक्सीवाले मीटरनंच व्यवसाय करा, तुम्ही प्रत्येकानं मीटर चालू करा. आणि आता उद्यापासून ज्यांनी मीटर पास केलेली नाहीत त्यांनी पन्नास रुपये दंड आहे. उद्यापासून रिक्षावाल्यांनी सोमवारपासून पन्नास रुपये भरा तुमचे, ते आता जसे दररोजचे पन्नास रुपये दंड आहे, हे मात्र विसरू नका. धन्यवाद.
ओला कोलाच्या सर्व ड्रायव्हरना प्रवासी बिल्ला हा लागणारच आणि गळ्यात ओळखपत्र आर टी ओनं दिलेलं हे अटकावं लागणार, तरच प्रवासी भाडं देणार, नाही तर भाडंच देणार नाहीत. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.